नवऱ्याकडं करोडो रुपयांची इस्टेट आणि बाई लाखात एक देखणी. पण बाई एवढी कारस्थानी की दर महिन्याला लाखो रुपये नवरा घरात आणतोय, सगळं सुखी आयुष्य, तरी सुद्धा एका दळभद्री बांधकाम करणाऱ्या मिस्त्रीच्या नादी लागून बाईने स्वतःच्या आयुष्याचं आणि घरादाराचं असं काही वाटोळं केलं की तुम्ही स्टोरी पूर्ण ऐकली ना तर तुम्ही असं म्हणसाल की देवा, हजार पोरी भेटतील लग्नासाठी, पण अशी दलिंदर बायको कोणाच्याही नशिबात नको. तर काय कारस्थान करून ठेवले या बाईनी, याची ही थोडक्यात स्टोरी. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं काय कारस्थान या चॅनलमध्ये. पाहूया बाईनी काय कारस्थान केले. तर हे कारस्थान घडले कानपूरमध्ये. राजेश गौतम, वय वर्ष 40, टोटल 3 भावंड. वडिलांनी त्यांच्या एवढी प्रॉपर्टी कमवून ठेवली होती की त्यांच्या मरणाच्या आधी त्यांनी ही प्रॉपर्टी 3 भावामध्ये समान वाटली. तर प्रत्येकाच्या हिश्श्याला 20-20 कोटी रुपयांची प्रॉपर्टी आली होती. आता सगळे भाऊ वेल सेटल्ड, एक भाऊ तर नेव्हीमध्ये होता. आता सुरुवातीला आपण राजेश गौतम यांच्याबद्दल जाणून घेऊ, म्हणजे स्टोरी कळायला आपल्याला सोपं जाईल. राजेश गौतम हे एका सरकारी शाळेमध्ये शिक्षक होते. आता शिक्षक म्हणल्यानंतर पगाराचा काही तोटा नव्हता. शिवाय शाळेतून उरलेल्या वेळेमध्ये ते प्रॉपर्टी डिलिंगचं काम करायचे. कोणाची खरेदी खत असेल, कोणाचं देवाणघेवाण असेल, कोणाला फ्लॅट घ्यायचे असतील किंवा एखादी प्रॉपर्टी घेऊन तिला डेव्हलप करून दामदुप्पट भावाने विकणे, आणि असं करून करून त्यांनी 45 करोड रुपयाची तब्बल प्रॉपर्टी कमवली होती. त्यामुळे पैशाचा कसलाही तोटा नव्हता. म्हणून 2012मध्ये त्यांचं लग्न झालं होतं उर्मिला उर्फ पिंकी या मुलीसोबत. आणि 2022 पर्यंत लग्नाला जवळजवळ 10 वर्षे उलटली होती. त्यांना 2 मुलंही झाली होती. सगळं काही सुखी समाधानी चाललं होतं. आता त्यांचं ना डेलीचं एक शेड्यूल होतं, एक रुटीन होतं. सकाळी 5:30ला ते उठायचे आणि 6 वाजता ते मॉर्निंग वॉकला जायचे. आता मॉर्निंग वॉक करून यायचे आणि आले की सकाळी 7-7:30ला ते शाळेमध्ये जायचे. शाळेमधून ते 3 वाजता सुटायचे आणि तिकडनं आले की 4 वाजता परत ते त्यांच्या प्रॉपर्टी डिलिंगच्या कामासाठी जायचे. आणि तिकडून 8-9 वाजता यायचं आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंग वॉकला. असं त्यांचं डेलीचं शेड्यूल होतं. बरं, आता पैशाचा काय तोटा नव्हता या माणसाकडं. शेवटी पैसे भरपूर होते, वडिलोपार्जित पण आणि त्यांनी कमवलेले सुद्धा.
तिथंच कानपूरमध्ये त्यांची एक जमीन होती आणि त्या जमिनीमध्ये त्यांनी ठरवलं की आपल्याला काय कोणाकडनं लोन घ्यायचं नाही, त्याच्यामुळं किंवा कुठल्या बँकेत जायचं नाही, पैसे आपल्याकडे भरपूर आहे. त्याला वाटलं आपण इथं अजून एक बिल्डिंग बांधू, त्याच्यात परत आपण दुकानं भाड्याने देऊ, काही प्रॉपर्टी विकता येईल किंवा काही पण होईल, पण आहे पैसे तर आपण गुंतू, म्हणजे अजून दामदुप्पट आपल्याला पैसे मिळतील. असं करून त्यांनी ठरवलं की आपण एक बिल्डिंग बांधू. आता बिल्डिंग बांधायची म्हणल्यानंतर मिस्त्री कॉन्ट्रॅक्टर चांगला पाहिजे, नाही तर मग होते आपल्या भागामध्ये मिस्त्री निम्मं काम करतो पळून जातो, नाहीतर मग मालक पैसे देत नाही म्हणून पण सगळा प्रॉब्लेम होतो. म्हणजे चांगला कॉन्ट्रॅक्टर भेटणं खूप अवघड असतं. पण आता हा माणूस ऑलरेडी प्रॉपर्टी डिलिंगमध्ये, त्याच्यामुळे कॉन्टॅक्टची काय कमी नाही. त्यांना एक चांगला कॉन्ट्रॅक्टर भेटला, त्याचं नाव राज मिस्त्री उर्फ शैलेंद्र सोनकर. तर हा माणूस त्यांना भेटला, त्यांच्या विश्वासातला माणूस होता. त्यांनी सगळं ठरल्याप्रमाणे सांगितलं, त्यांच्या डील झाली आणि बिल्डिंग बनवायला सुरुवात झाली. बरं, आता बिल्डिंग बनवायची म्हणल्यानंतर ते काय एक दोन दिवसाचं काम नाहीच मुळात कधीच. कधी कधी त्याला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष सुद्धा लागतात, जशी बिल्डिंग मोठी आहे त्याप्रमाणे. आता ही जी घटना घडली ना त्या 2022 मध्ये, त्याच्या आधी 2021 मध्ये बिल्डिंग बांधायला सुरुवात झाली. आता बिल्डिंग बांधायची म्हटलं की त्याला विटा लागतात, स्टील लागतंय, सिमेंट लागतंय, भरपूर काय लागत असतं. आणि जसं जसं बिल्डिंगचं काम होईल तसं तसं मिस्त्री लोकांना, कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यावे लागतात टप्प्याटप्प्याने. तर ह्या गोष्टीमुळं राजमिस्त्री नेहमीच राजेश गौतम यांच्या घरी यायला जायला लागला. जसं राजमिस्त्रीने पिंकीला बघितलं ना, ह्याचं फाळकं डायरेक्ट उडालं. याने डायरेक्ट मनात विचार केला, आईला काय दणका माल आहे राव, असा माल जर आपल्या नशिबात भेटला ना तर काय सांगायचं, आता काय करून काय नाही. म्हणजे दिसायला एवढी भारी होती की तुम्ही ना 1000 बाया एका साईडला आणि पिंकी एका साईडला, थंबनेलमध्ये त्याचा फोटो आहेच, तुम्ही बघा वाटलंच तर. तर एवढी भारी बाई दिसायला, हा डायरेक्ट पाघळला, याला काय करावं काय सुचनाच. पण त्याला वाटलं तिच्या आईला आपण कुठं मिस्त्री, आपले कपडे काळे, ही बाई एशीमध्ये राहणारी, सतत 24 तास तूप काजू बदाम खाणारी, आपला आणि हिचं कुठं जमतंय वे. पण तरी पण त्यांनी आपला प्रयत्न चालूच ठेवला. तो सारखा सारखा त्याच्या घरी पैसे मागायला किंवा अजून कुठल्या ना कुठल्या बहाण्याने येऊ लागला. पण आता पिंकीबाई सुद्धा काही कमी नव्हत्या, त्यांनी पण राजमिस्त्रीला हेरला आणि नजराला नजर भिडल्या. जशा नजराला नजर भिडल्या ना तसं एकामेकाच्या नजरेने एकामेकाला इशारा दिला आणि दोघांचं पण झिंगाट जुळलं. आता जसं जुळलं ना तसा जो माणूस 4 दिवसातून येत होता तो आता रोज रोज घरी यायला लागला. आता राजेश गौतम साहेब सुद्धा नेहमीच बिझी त्यांच्या शेड्यूलमध्ये, मुलं शाळेमध्ये, घरी कोणीच नसायचं आणि बाकी दुसरं कोणी नव्हतंच त्यांच्या घरी राहण्यासारखं. बंगला एवढा मोठा, सगळं काय मोकळं. मग राजेश मिस्त्रीची पाची बोटं तुपात, सगळा कार्यक्रम अगदी खतरनाक पद्धतीने चालू होता. आता राजेश मिस्त्री जो पहिला यायचा 5-10 मिनिटासाठी पैसे घ्यायला किंवा काहीतरी वस्तू वगैरे घ्यायला, तो माणूस डायरेक्ट 4-4 तास जातच नव्हता बंगल्याच्या बाहेर. आता आजूबाजूचे लोक, इतर शेजारी पाजारी लोक चर्चा करायला लागली, अरे हा माणूस येतोय, घराबाहेर जातच नाही. आणि तसे पण शेजारचे जे कान टवकारलेलेच असतात की बाबा कोण येते कुठं, कोण काय होते आणि कोणाचं काय ऐकायला भेटते, ह्याचं तर तुम्हाला सगळं माहितीच आहे. तर हा राजेश मिस्त्री सारखा यायला लागला, 4-4 तास तिथंच बसून राहायला लागला. मग ही बातमी शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून राजेश गौतम यांना कळली. मग राजेश गौतम यांनी मिस्त्रीला बोलून घेतलं, हे बाबा तुझ्या कामाचे पैसे, आपला रामराम, परत काय तुम्ही ते येऊ नका, आम्ही तुमच्या काय येणार नाही, झालं एवढं काम पूर्ण, आम्ही आमचं आता बघतो, असं म्हणून त्यांनी राजेश मिस्त्रीला काढून दिला आणि आपल्या बायकोला सुद्धा समजून सांगितलं. पण तिथून पुढं राजेश गौतम आणि पिंकी यांच्यात खडके खटके उडायला लागले, म्हणजे दोघांची भांडणं व्हायला लागली. आता काय झालं होतं, राजमिस्त्रीला पण पिंकीला भेटता येईना आणि पिंकीला पण राजमिस्त्रीला भेटता येईना. राजेश साहेब मध्ये भिंतीसारखे उभे राहिले, म्हणजे मोटर एका साईडला आणि टाकी एका साईडला, टाकीत पाणी जाईनाच, असा सगळा कारभार अडकला होता. आता करायचं काय? आणि पिंकी बाईला लागली होती सवय, तिला काही दम निघत नव्हता आणि मिस्त्री साहेब पण काही शांत बसत नव्हते. काय करायचं काय करायचं असा विषय त्यांचा ठरला. बरं, ह्या दोघांच्या भांडणामध्ये पिंकी सुद्धा राजेश साहेबांना कितीतरी वेळा म्हणली की मी फक्त आणि फक्त या पैशासाठी तुझ्याबरोबर लग्न केलं होतं. आणि राज साहेब म्हणले की आईला तू सुद्धा सुंदर म्हणून मी तुझ्या संग लग्न केलं होतं. म्हणजे नवरा बायकोची भांडणं काही सांगायलाच नको, अशी भांडणं असतात. तर हा झाला सगळा विषय. मग शेवटी त्यांनी काय करायचं, तर मग दोघांच्या पण नजराने एकामेकाला ओळखलं आणि मनाने त्यांच्या एकामेकाला बोलणं बोलतं केलं आणि ठरलं की राजेश साहेबांना आयुष्यातून संपवायचं, म्हणजे आपल्यामध्ये कोणीच नाही. बरं, आता संपवायचं तर कसं संपवायचं? साप पण मेला पाहिजे आणि काठी पण नाही तुटली पाहिजे, अशा पद्धतीने संपवायचं. मग म्हणजे काय करायचं, मिस्त्री हुशार होता, तो म्हणला तू काय काळजी करू नको, मी एक असा विष आणून देतो की कोणालाच कळणार नाही, डॉक्टर सुद्धा सापडू शकत नाही की हा मेला कशाने, आपली गॅरंटी आहे. ठरलं. राजमिस्त्रीने विष आणून दिलं, बायनी साहेबांच्या जेवणामध्ये टाकलं. राजेश गौतम साहेबांनी जेवण केलं आणि डायरेक्ट पोट दुखायला लागलं त्यांचं, म्हणजे त्यांना त्रास व्हायला लागला आणि त्या परिस्थितीत त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं. बरं, आता दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरने उपचार चालू केले आणि उपचारानंतर राजेश गौतम हे बरे झाले. म्हणजे प्लॅन पूर्णपणे फसला होता. पण महत्त्वाची गोष्ट, डॉक्टरांना सुद्धा असं वाटलं की हे फूड पॉयझनिंग आहे, हे कुठल्या विष वगैरे दिले हे कोणाला आयडेंटिफाय झालं नाही. थोडंफार क्लिक झालं, पण ते एवढं काय कोणाच्या लक्षात आलंच नाही की असं काय असू शकतं. म्हणजे इथं पूर्णपणे प्लॅन फसला होता पिंकीचा आणि राजमिस्त्रीचा. मग आता परत काय करायचं नक्की, म्हणजे आता कसं करायचं, कारण का ह्या दोघांचे मोटरा आणि टाकी सगळी एक वेगळ्या साईडला होती, ह्यांचं काही मिलन होत नव्हतं. म्हणजे करायचं तर कसं करायचं आता? मग म्हणले आता बास झालं, आता डायरेक्ट सुपारी देऊन टाकायची, म्हणजे डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट किलरच शोधायचा बाहेरचा माणूस डायरेक्ट आणि सुपारी देऊन कार्यक्रम संपून टाकायचा. बरं ठीक आहे, केले हायर माणसं, गेले माणसांकडं, त्यांना सांगितलं असं असं व्यक्ती आणि मारायचे सुमडीमध्ये एकदम. सुपारी किलर म्हणला 4 लाख रुपये घेणार आपण कामाचे. त्याला माहिती होतं माणसाला कोणला मारायचे आणि पैसे किती आहेत, त्यामुळे तो म्हणला डायरेक्ट 4 लाख पाहिजे. बरं आता नवऱ्याची करोड रुपयाची इस्टेट बाईच्या अकाउंटवरती सुद्धा 5-50 लाख रुपये पडलेले असतीलच, नवरा तिच्या अकाउंटवरती पण पैसे टाकत असणार, त्यामुळे पैशाचा काय तोटा नव्हता. बाई म्हणली दिले 4 लाख दिले, ठरलं, वेळ काळ सगळं ठरलं, कधी मारायचा ह्याचा दिवस उजाडला. पण एक दिवस झाला, 2 दिवस झाला, ठरलेल्या वेळेप्रमाणे राजेश साहेब आहे तसेच. पिंकीने कॉल केला कॉन्ट्रॅक्ट किलरला, सुपारीवाल्याला, की बाबा काय झालं, नवऱ्याला मारायचं विचारावं तरी. सुपारीवाल्याचा फोन बंद, डायरेक्ट गायब. 4 लाख रुपये घेतले आणि पसार. एक दिवस फोन ट्राय केला, 2 दिवस ट्राय केला, काही कॉन्टॅक्ट झालं नाही, अक्षरशः तो निघून गेला. 4 लाख रुपये पण गेले. आता म्हणले काय करायचं परत, 4 लाख तर गेले. मग म्हणले आता बास झालं, कॉन्ट्रॅक्ट केलं बास झालं सगळं, आता आपणच गेम करायची डायरेक्ट. पण कशी, साप मेला पाहिजे आणि काठी पण तुटली नाही पाहिजे. मग करायचं तर कसं करायचं? तर राजेश मिस्त्री आणि पिंकी यांचा प्लॅन ठरला असा की डायरेक्ट रोडला गाडीने उडवायचा आणि ॲक्सिडेंट झाला अशी केस करून विषय संपून टाकायचा. आता याच्यामध्ये राज मिस्त्रीनी आपले कोण चुलत निलत आमचे भाऊ होते त्यांना पण मदतीला घेतलं. एकाचं नाव विकास सोनकर आणि दुसऱ्याचं नाव सुमित कथेरिया, अशा 2 माणसाला घेतलं. म्हणजे हे दोघं जण आणि पिंकी आणि राज हे दोघं जण, असे टोटल 4 जण झाले. ठरलं 2.5 लाखाला व्यवहार डन झाला. तर मारायचं कसं याचा फुल प्रूफ प्लॅन झाला. पहिल्यांदा इको गाडीमध्ये एका गाडीने उडवायचं आणि ती गाडी समजा उडवताना जर काय तिला झालंच, बंद पडली, तर पाठीमागून एक दुसरी गाडी, जेणेकरून आहे ना डायरेक्ट दुसऱ्या गाडीतून आपल्याला पळून जाता येईल, असा प्लॅन ठरला. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता की राजेश गौतम यांच्याबरोबर त्यांचा मुलगा सुद्धा मॉर्निंग वॉकला जायचा.
पिंकी म्हणली, मुलाचं टेन्शन घेऊ नका, मी मॅनेज करते, तुम्ही प्लॅन ठरवा. शनिवारचा दिवस उजाडला निवडला त्यांनी, कारण शनिवारी कसं सगळ्यांना सुट्टी, रोडला काही गर्दी बिर्दी नसते एवढी. म्हणले तो दिवस ओके, त्या दिवशी आपण कार्यक्रम करून टाकू. आता शनिवारचा दिवस उजाडला, राजेश साहेब मॉर्निंग वॉकला निघाले. आता त्यांचा मुलगा आहे तो पण त्यांच्या पाठीमागं जायला निघाला, पण पिंकीने काही त्याला जाऊन दिलं नाही. तिने सांगितलं नवऱ्याला की हा आजारी आहे, त्याचा थोडासा अभ्यास पण राहिलाय, तुम्ही जावा. मुलगा काय ऐकत नव्हता, पण तरी पण राजेश गौतम पण म्हणले ठीक आहे जातो मी एकटाच, राहू दे. आता मुलाला काय केलं पिंकीबाईंनी, मुलगा तरी मागं लागला होता, त्याला बाथरूममध्ये कोंडून ठेवलं, त्यांनी पाठीमागं जावं नाही म्हणून. कारण काय होतं, पिंकीबाईला सुद्धा जिथं हा ऍक्सिडेंट होणार, जिथं त्यांना उडवायचंय त्या गाडीमध्ये त्यांना जायचं होतं. माझ्या डोळ्यासमोर म्हणले मरताना मला पाहायचंय, एवढा राग मनामध्ये, म्हणजे माझ्यासमोर मारायचं म्हणजे मला खात्री, असं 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 ठरलं त्यांचं पक्क. त्यामुळं इको गाडी आली, पिंकी नवरा पुढे गेला, पिंकीबाई गाडीत बसल्या आणि त्याच्यानंतर इको गाडी निघाली. कॅमेऱ्यात पाहू शकता तुम्ही, पाठीमागं वेगनार जात होती. त्याच्यानंतर इको गाडी एकदम स्पीडमध्ये आली. राजेश गौतम मॉर्निंग वॉकला चालले होते आणि इको गाडीने त्यांना एवढ्या जोरात धडक दिली की अक्षरशः ते उडून पडले आणि इको गाडी एका खांबाला जाऊन धडकली. खांबाला जाऊन धडकल्यानंतर पाठीमागून वेगनार आली, वेगनारमध्ये सगळेजण बसले आणि त्याच्यानंतर हे तिथून निघून गेले. राजेश साहेब तसेच रोडवरती तडफडत तडफडत पडले होते. लगेच पिंकीबाई दुसऱ्या रोडनी घरी आपल्या स्वतःच्या, लगेच तिला फोन की असं असं झालंय, लगेच घरी रडारड चालू की काय झालं कसं झालं सगळं नाही का. तर त्यांना दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, पण तिथं गेल्यानंतर डॉक्टरने त्यांना मृत घोषित केलं. आता मात्र प्लॅन सक्सेस झाला होता. पिंकी राजेश गौतम यांना मारण्यापेक्षा रितसर घटस्फोट घेऊ शकत होती, डायव्हर्स घेऊ शकत होती, पण डायव्हर्स घेऊन तिला प्रॉपर्टीमध्ये हिस्सा भेटला नसता आणि तिला जी सवय लागली त्या आयशा वर्माची जिंदगी, ती तिला एका राजमिस्त्रीबरोबर अजिबात भेटली नसती. मग तिला शारीरिक सुख तर पाहिजेच होतं, त्याचबरोबर आयशा वर्माची जिंदगीसुद्धा पाहिजे होती. म्हणून शेवटी त्यांनी राजमिस्त्रीबरोबर मिळून राज गौतम यांना डायरेक्ट आयुष्यातनं संपवायचाच निर्णय घेतला. आता पोलीस घटनास्थळी आले होते. बऱ्याचशा लोकांनी हे जे ॲक्सिडेंट झाला तो पाहिला होता, त्यांनी पण पोलिसांना सांगितलं की काहीतरी लोक म्हणजे गाडीने उडवलं वगैरे, लोक लगेच इथून म्हणजे पळून गेली वगैरे असं सर्व सांगितलं. पोलिसांनी CCTV check केला, त्याच्यामध्ये दिसलं त्यांना इको गाडी उडवलं आणि सर्वांना असं वाटलं हा ॲक्सिडेंट आहे, त्याच्यामुळं हा केस इथंच बंद झाली. आता पिंकी आणि राजेश यांना वाटलं सगळं काय ओके झालं, टेन्शन मुक्त.
पण राजेश यांचा जो भाऊ होता ना, तो नेव्हीमध्ये होता. त्या भावाला सुद्धा एक गोष्ट कळली होती. तर तो आला आणि म्हणला, हा ॲक्सिडेंट मला संशयास्पद वाटतोय, हे असं झालं नाहीये. पोलिसांकडे गेला, पोलिसांना पण सांगितलं की याच्यामध्ये सुद्धा त्याच्यावरती विषप्रयोग झाला होता, पण आम्ही त्यावेळेस पण आम्हाला कोणाला शक नाही आला, पण आता सुद्धा मला तसं वाटतंय. पोलिसांनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी आम्ही CCTV पाहिलेत, असं काहीही आम्हाला आढळून आलेलं नाही. मग त्यांच्या भावानी स्वतः प्रत्येक CCTV check केला, सगळे पुरावे गोळा केले, पोलिसांच्या स्वाधीन केले, पोलिसांना दाखवले आणि पहिलं पण असा विषप्रयोग केला होता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, आणि राज मिस्त्रीचं आणि पिंकीचं लफडं आहे हे पण त्यांनी सांगितलं होतं. मग पोलिसांना थोडासा डाऊट आला आणि त्यांनी आरोपीचे मोबाईल लोकेशन त्या दिवशीचे, ज्या दिवशी ॲक्सिडेंट घडला त्या दिवशीचे मोबाईल लोकेशन, त्याच्यानंतर पिंकीचे कॉल रेकॉर्डिंग, कोणाकोणाचे फोन आले होते त्या दरम्यान, तर त्याच्यावरती राजमिस्त्री म्हणजेच शैलेंद्र सोनकर यांना भरपूर फोन गेले होते आणि त्यांचं जे मोबाईल लोकेशन आहे ना ते ॲक्सिडेंटच्या ठिकाणचं आढळून आलं. जसं आढळून आलं तसं ह्या म्हणजे चौघांना पण उचलायचं होतं, पण त्यातला तो सुमित होता तो फरार होता, म्हणून राजमिस्त्री, त्याच्यानंतर त्यांचा तो विकास त्याचा भाऊ, त्याला आणि पिंकीला उचलायचं ठरवलं. त्याच्यापैकी दोन आरोपींना उचललं. पिंकीने इकडे लगेच औषध पेलं, औषध पडून आत्महत्या करायचा प्रयत्न केला, पण तिला दवाखान्यात नेण्यात आलं आणि तिथं ती वाचली. वाचल्यानंतर पोलीस स्टेशनला नेण्यात आलं, त्यांच्यावर सर्व आरोप वगैरे सिद्ध झाले आणि आरोप वगैरे सिद्ध होऊन मजबूत फाईल वगैरे बनवली गेली आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. तर अशा प्रकारे एका बाईनी स्वतःच एवढा सगळा चांगला नवरा, करोडोची प्रॉपर्टी पण स्वतः सगळं उद्ध्वस्त केलं. आता याच्यामध्ये कुठं ना कुठं नॉर्मल थोडीशी चूक राजसाहेबांची पण आहे. कधी कधी काय होतं, अशा समाजामध्ये भरपूर स्त्री आहेत, म्हणजे भरपूर नवरे आहेत असे जे दिवस रात्र प्रॉपर्टी कमवतात, आपल्या संसारासाठीच ते करत असतात. पण कधी कधी ना थोडंसं वेळ काढून काही गोष्टी आपल्या बायकोसोबत शेअर करणं, थोडंसं रोमॅन्टिक बोलणं किंवा आपल्या घरच्यांना वेळ देणं हे पण आहे ना तितकंच गरजेचं असतं. काही काही घरामध्ये ही परिस्थिती आहे की एखाद्या बाईला आपल्या नवऱ्यासोबत मन मोकळं जर बोलायचं म्हणलं ना तरी तिला भीती वाटते, एवढा नवरा स्ट्रिक्ट वातावरण करून ठेवतो. आणि अशा गोष्टीमुळे ना बायका आपलं मन मोकळं करत नाही. मग कोणीतरी असाच दळभद्री भेटतो आणि तो त्या संधीचा फायदा घेतो, थोडंसं गोड बोलून थोडंसं हे करून स्त्रियांना फसवण्याचा प्रयत्न करतात किंवा कधी कधी मग काही काही स्त्रिया पण तशाच असतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी घडतात. आता हे जे काय झालं ना त्याच्यामध्ये राजेश गौतमचा दुर्दैवी मृत्यू झाला वगैरे इथपर्यंत ठीक होतं, पण ते दोन जी मुलं होती त्यांची निष्पाप, त्या बिचाऱ्यांची याच्यामध्ये काहीही चुकी नव्हती, ह्यांचं सगळं कारस्थान होतं. पण त्या दोन मुलांना आपल्या आई वडिलांना मुकावं लागलं. आता आई जेलमध्ये, बाप गेलेला, चुलता चुलती जरी असली तरी शेवटी कोण कोणाचं नसतं. म्हणजे आई वडिलांची कमी ही भरून काढणं खूप मुश्किल आहे. जे आई वडील असतात ना तिथंच खरा सांभाळ होतो मुलांचा, त्यामुळं सगळ्यात वाईट त्यांचं वाटतं. आता पिंकी आणि राजेश जेलमध्ये आहेत. आता कसली जवानी, त्यामुळे कसली मोटार, कसली टाकीन, कसलं काय. जेलमध्ये 20 वर्ष राहिल्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांचं प्रेम राहीलच किंवा एवढं सगळं शिक्षा भोगल्यानंतर त्यांना परत त्या गोष्टी करतात नाही करतात किंवा त्यांचं मन किती खंबीर आहे हे त्यांचं त्यांना माहिती. फक्त ह्या स्टोरीतून एकच सांगायचं आहे की तुम्ही किती प्रॉपर्टी कमवा किंवा किती सिम्पल राहा, फक्त आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवा, आपल्या घरच्या लोकांना वेळ द्या आणि नवरा बायकोचे संबंध किंवा नातं कसं घट्ट होईल ना आपलं याच्याकडं लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एवढं जरी कळलं किंवा थोड्याशा लोकांना जरी कळून त्यांनी त्यांचा संसार सुधारला ना तरी पण माझ्या व्हिडिओचं सार्थक झालं आणि माझा व्हिडिओ कारणी लागला याचं मला समाधान आहे. तर कशी वाटली स्टोरी हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच भारी भारी स्टोरी ना तुमच्यापर्यंत मी नेहमीच घेऊन येईल. तर भेटूया पुढील एका नवीन स्टोरीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.